नमस्कार मंडळी, तर आज आपण पुन्हा एकदा घरच्या रानात काय काय भाजीचं आपल्याला मिळते तर ते बघू. सगळ्यात अगोदर आपण तोरीच्या शेंगा तोडू. सध्या ते थोड्या कोवळ्या आहेत, ते धान ते छान दाणं भरले की खायला तोंड भर लागते. तर ते सध्या आता कोवळेच आहे, तुम्ही बघू शकता. आणि इतकी मोठी शेंग आहे की सहा दाणेवाली शेंग आहे, का काहीकडे तीन दाण्याची पण शेंग असते आणि ही सहा दाण्याची शेंग आहे. तर छान अशी झुपके झुपके लागते. आणि इथे आहे खाली कांद्याची चोप, तर मी भाजीला वगैरे लागते म्हणून इथे थोडे लावून दिली आपल्या खाण्यापुरती. आणि इथे हे वांग्याचं झाड आहे, ते वांगे पण लागलेले आहेत आणि खूप सारे लागले होते, मी तोडले, नंतर व्हिडिओ केला. आणि हे बघा इथे पण फुल पण छान लागलेले आहेत. आणि हे आहे वालाचे झाड. तर इथे मी राख राखड राहते चुलीतली गौरीची, ती तर शिपलेली आहे, म्हणजे कीड वगैरे लागावं नाही म्हणून. आणि छान इथे शेंगा पण लागल्या आहेत. नंतर मी तोडल्यानंतर तुम्हाला दाखवते. याला वाघनखी वाल असे म्हणतात. ते त्यांचे जे टोकं असते शेंगाचे ते नखासारखे असतात. तर तुम्ही याला लास्टमध्ये दाखवते. तर बघा किती छान झुपके झुपके इथे शेंगा लागलेले आहे. तर इथे आहे शेवंतीचे झाड. तर बघा हे शेवंती किती मस्त अशी बहरलेली आहे. आणि जे जांभळे कलरचे फुलं दिसत आहेत तर अगोदर डार्क होते, आता फेंट आले आणि काही दिवसांनी ते पांढरे येतात. आणि ह्या साईडला आहे कुंदाचे झाड, तर पांढरे फुलं आहेत ते कुंदाचं झाड आहे. तर अशा प्रकारे ते शेवंतीचे झाड आहेत आमच्याकडे. आणि या साईडला पण गुलाबाचे झाडं होते. तर हा जो गुलाबचा झाड आहे ना ते खूप छान गुलाब लागला होता, पण गिट्टी आणायच्या वेळेला ते माझ्या हातूनच तुटून गेलं. आणि तिकडे साईडला पुदिन्याचं झाड आणि कढीपत्त्याचं झाड. आणि हे जे आहे ना ते विड्याचे पान आहेत ना, जे आपण खातो बंगाली पान म्हणून, हे आहेत सध्या तर छोटेच आहेत. आणि हे आहे टमाटर, काशी टमाटरचं झाड. इथे पण मी राखोंडी टाकलेली आहे, तर त्याच्यामुळे ते पानं तुम्हाला असं पांढरे पांढरे दिसून राहिलेले आहे. आणि इथे पण थोडी सांबार टाकलं होतं. आणि हे मोहरीचे झाड आहे, तर खाण्यापुरतं थोडं सांबार टाकलं. आणि मग काही दिवसांनी हे मोठं झालं का मी उपडून टाकणार, पुन्हा इथे मग धने टाकणार आणि छान मग इथे पण धने छान सांबार पण होणार. आणि इथे मिरचीचे पण रोप आहे. नंतर इथे पण वांग्याचे झाड आहे, इथे पण छोटे मोठे वांगे लागले आहेत. तर हे वांगा किडेला आहे, तर हे मी तोडून टाकणार आहे, कारण की तो असंच वेस्ट जाणार, कारण की तिथं तो चांगला वांगा होणार नाही. आणि या साईडला आहे लसणाचे पात, तर मी ते आयते करण्याकरिता लसूण लावले लावलं होतं, ते आता मी मोठं झालं ते तोडून घेणार आहे. याचे लसणाचे आयते पण खूप टेस्टी लागते. आणि हे आहे मिरचीचे झाड. तर बघा या झाडाला किती साऱ्या मिरच्या लागल्या, तुम्ही बघू शकता. आणि काही ठिकाणी तसे लाल पण झालेले आहेत. आणि इतकी तिखट मिरची आहे की खूपच, या त्याचे दाणे पण असे रटच्या रटच आहेत. आणि या साईडला तर कशी दिसून राहिली, पण त्या साईडला पण बघा तुम्ही की किती मस्त अशी मिरच्या लागलेल्या आहेत. असं पाहिलं ना खूप मन प्रसन्न वाटते. तर बघा एकच झाड आहे पण खूप सारी मिरची लागलेली आहे. आणि चला तर मग आता आपण शेंगाला शेंगा तोडू.
तर बघा किती असे झुपकेच्या झुपके इथं शेंगा लागलेल्या आहेत आणि ह्या शेंगा बघा किती अशा मोठ्या पण आहेत. आणि याची जर बी आपल्याला पाहिजे असेल ना, हे शेंगा आपल्याला झाडाला वारू टाकायचं आहे आणि नंतर म्हणजे याची बी आहे ना आपल्याला पुढच्या वर्षी ठेवायचं आहे, म्हणजे आपण या शेंगा आपल्याला पुढच्या वर्षी पण खायला मिळेल. तर बघा ह्या शेंगा कशा अशा सुवट सुवटच आहे त्याला, त्याच्यामुळे त्याला ते वाघनख्या म्हणून असे म्हणतात. आणि हे जर शेंगा आहे ना असे झुपकेचे झुपकेच लागते की असं खिचलं की झालं, जास्त असं एक एक असं शेंगा तोडायला काही वेळ काही लागत नाही. तर जिथे जिथे पाहाल ना असं झुपकेच दिसतात. तर बघा या पद्धतीने ही शेंगा आहे, त्याची टोक तरी तुम्ही बघू शकता आणि इतके सारे शेंगा मिळून तोडलेला आहे. तर कसं वाटला व्हिडिओ? आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओला. तर असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब.